नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हॉटेल ढाब्यामधली काजू करी सर्वांचीच फेवरेट असते आणि हॉटेलमध्ये आपण सर्व जेवायला गेलो की आपल्या जेवणामध्ये एक डिश खास करून असते, ती म्हणजे काजू करी. पण आपण घरी काजू करी बनवली की त्याची चव हॉटेल ढाब्यासारखी येतच नाही. असा कोणता मसाला वापरतात की चवीला काजू करी किंवा काजू मसाला इतकी चविष्ट अप्रतिम चवीची होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला कळेल काजू करी कशी बनवली जाते व एक सिक्रेट मसाला वापरायचा आहे या काजू करीमध्ये, तरच तुम्हाला हॉटेलची चव घरी सुद्धा येणार आणि पुन्हा तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन जास्तीचे पैसे खर्च करणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी करायला घेऊ. तर सर्वात प्रथम आपल्याला इथे एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घ्या. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला इथे तुकडा काजू वापरायचा आहे, जवळपास पाव वाटी म्हणजेच की वन फोर कप. तुम्ही वाटलंच तर मोठे काजू सुद्धा वापरू शकता. आणि सोबतच आपल्याला तीन ते चार मोठ्या आकाराचे कांदे असे आबडधोबड कापून घ्यायचे आहे, बारीक कापण्याची गरज नाही. आता ह्या कांद्या आणि काजूला आपल्याला पाच ते दहा मिनिटापर्यंत गॅसला मध्यम आचर करून शिजवून घ्यायचा आहे. कांदे आणि काजू चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजे आणि ह्यांचा कच्चेपणा पूर्ण निघून जायला पाहिजे. आता हे प्रमाण मी तीन ते चार लोकांसाठी बनवत आहे. तुम्ही घरी बनवत असाल तर हे परफेक्ट प्रमाण आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये तीन ते चार मेंबर असतील तर हे प्रमाण परफेक्ट आहे. तुम्हाला माप परफेक्ट कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता कांदे मस्त ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे हे शिजलेले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून टाकायचं आहे. कांदे आणि काजू चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. कांदा चांगल्या प्रकारे थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि वाटताना थोडंसं आपल्याला पाणी वापरायचं आहे. अगोदर पाणी वापरू नका, अगोदर ह्याला असंच बारीक वाटून घ्या. नंतर गरज पडल्यासच आपल्याला इथे चार ते पाच चमचे पाणी वापरायचं आहे, नाहीतर पाणी वापरायची काहीच गरज नाही. तुम्हाला असं वाटत असेल की असंच हे बारीक झालेलं आहे तर पाणी वापरू नका इथे. तर पाहू शकता मंडळी, अशी एकदम गुळगुळीत पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे. कांदा आणि काजूची पेस्ट एकदम स्मूथ असायला पाहिजे, अजिबात दाणेदार नसायला पाहिजे. म्हणून जितकं शक्य असेल तितकं आपल्याला याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ याला बाजूला ठेवू आणि फटाफट रेसिपी बनवायला घेऊ. आता काजू करी बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगोदर दोन मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने पाच ते सहा चमचे तेल घ्यायचं आहे. तुम्ही तूप वापरला तरी चालेल किंवा बटर वापरला तरी चालेल. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅसला मंद आचर करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काजू घ्यायचे आहेत शंभर ग्राम आणि काजूला आपल्याला हलक्यासे डाग पडेपर्यंत एक पाच ते सात मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून काजूचा थोडासा कच्चेपणा जायला पाहिजे आणि हलकासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे, तरच ह्या काजू करीची चव एकदम भन्नाट येते. आपण हॉटेलमध्ये काजू करी खायला घेतली की आपलं मनच भरत नाही, शिवाय जास्तीचे पैसे खर्च होतात. तर हा मस्त पर्याय आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा काजू करी बनवून पहा. हुबेहूब मी ढाब्यासारखी बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी पाहू शकता काजूला मस्त असा हलकासा लाल रंग आलेला आहे. या स्टेजवरच आपल्याला काजूला काढून घ्यायचा एका प्लेटमध्ये. ह्यापेक्षा जास्त आपल्याला फ्राय करायचा नाही. हलकासा कुरकुरीतपणा आला की चवीला चांगले लागतात. तर इथे आता मी kaju curry बनवण्यासाठी कढाई घेतलेली आहे, कारण की पॅन मला थोडासा लहान पडत होता आणि पॅन मधलं संपूर्ण तेल ह्या कढाईमध्ये टाकायचं आहे. दोन ते तीन चमचे तेल आहे. आता ह्यासोबतच थोडंसं बटर टाकायचं आहे, चव चांगली येईल. तुम्ही वाटलंच तर तूप टाकलं तरी चालेल, म्हणजे थोडंसं तेल आणि तूप वापरलं तरी चालेल. तेल बटर चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये टाकूया एक चमचा जिरं आणि जिऱ्याबरोबर आपल्याला दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या असं बारीक कापून घ्यायचं आहे. चव चांगली येते लसणाने, म्हणून लसूण आपल्याला थोडंसं जास्त लागणार आहे. आणि गॅसला आपल्याला मंद आचेवर करून ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त परतून घ्यायचं नाही. असं एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलं की लसणाचा कच्चेपणा निघून जातो. आता ह्यावेळेस इथे आपल्याला दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घ्यायचे आहेत आणि सोबतच एक ते दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत आणि आलं लसणाची पेस्ट दोन चमचे घ्यायचे आहे. मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे लसणाचा वापर जास्त होणार आहे. अगोदर मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत बारीक कापून आणि नंतर आपल्याला दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे, ते सुद्धा ठेचून घ्यायची आहे. रेडीमेड घेऊ नका, रेडीमेड घेतल्याने चव चांगली येत नाही. आता या कांद्याला आपल्याला मस्त तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता गॅसला मंद आचेवर करून कांद्याला आपल्याला इतकं परतून घ्यायचं आहे. ह्याचं स्ट्रक्चर पाहू शकता, हलकासा दाणेदार झालेला आहे आणि मस्त असा तांबूस रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला ह्या वेळेस एक मोठ्या आकाराचा टमाटर एकदम बारीक कापून घ्यायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे टमाटर चांगल्या प्रकारे लवकरात लवकर शिजणार. आता काही वेळ आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, म्हणजेच की एक पन्नास ते चाळीस सेकंदापर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. असं काही सेकंद टमाटरला आणि कांद्याला परतून घेतलं की हलकासा टमाटरचा कच्चेपणा निघून जातो. आता आपल्याला टमाटरला चांगल्या प्रकारे शिजू द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला इथे झाकण लावून ठेवायचं आहे. गॅसला मध्यम आचेवर करायचं आहे, दोन मिनिटापर्यंत तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. दोन ते अडीच मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आणि आता ह्याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. एखादा मॅशर घ्या आणि ह्याला असं मॅश करून घ्या. मॅश का करून घ्यायचं आहे, हॉटेल सारखं स्ट्रक्चर यायला पाहिजे. भरपूर जण काय करतात, काजू मसाला बनवताना टमाटरला मॅश करून घेत नाही, म्हणजे ह्या मसाल्याला मॅश करून घेत नाही, त्याच्यामुळे काय होतं हॉटेल सारखा स्ट्रक्चर येत नाही आणि चव सुद्धा येत नाही. म्हणून आपल्याला मॅश करणं फारच गरजेचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मॅश झाल्यानंतर मस्त असा दाणेदार स्ट्रक्चर झालेला आहे. असं चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले वापरायचे आहेत ज्याच्याने kaju curry आपली एकदम चवीला बेस्ट बनणार. सर्वप्रथम रंग चांगला येण्यासाठी पाव ते अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक ते दीड चमचा हा काश्मीरी लाल तिखट आहे रंग चांगला येण्यासाठी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर. आता ह्या सर्व मसाल्यांना काही सेकंद परतून घ्यायचा आहे आणि गॅसला आपल्याला आता मंद ठेवायचा आहे. जास्त फास्ट गॅस ठेवला तर मसाले जळू शकतात, म्हणून मंद आचेवरच मसाल्याला आपल्याला काही सेकंदच परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी या मसाल्याला काही सेकंद असं परतून घेतलं तर मस्त असा खमंग वास दरवळायला लागतो. आता ह्या वेळेस इथे आपल्याला कांदा आणि काजूची पेस्ट टाकायची आहे संपूर्ण.
थोडंसं वाटीमध्ये पाणी टाकून खंगाळून घ्या, जेणेकरून मसाला करपायला नाही पाहिजे. आता याला चांगल्या प्रकारे मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि एकजीव सुद्धा करायचा आहे. गॅस आपल्याला थोडासा फास्ट ठेवायचा आहे आता सध्या तरी. असं मिनिटभर परतून घेतलं आणि सर्व मसाले चांगल्या प्रकारे एकजीव झालं तर आता काय करायचं आपल्याला पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे एक पाच ते सहा मिनिटापर्यंत. आता गॅस आपल्याला मंद करायचा आहे तेल सुटेपर्यंत. पाच ते सहा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी बाजूने कसं तेल मस्त सुटलेलं आहे. मध्ये मध्ये तुम्ही चमचा चालवत जावा, कारण की हे बुडाशी चिटकलं जातं, म्हणून मध्ये मध्ये चमचा चालवायचं झाकण ठेवल्यावर. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे, पण पाणी आपल्याला साधं नाही वापरायचं, म्हणजे रूम टेम्परेचर प्रमाणे आपल्याला पाणी वापरायचं नाही. ह्याच्यामध्ये मी पावणा कप इतकं गरम पाणी वापरत आहे. गरम पाणी वापरल्याने रेसिपीची चव निघून जात नाही, जशीच्या तशीच राहते, म्हणून गरम पाणीच वापरायचं आहे. आणि सहसा बघायला गेलं की काजू करी म्हणजेच की काजू मसाला हा जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम थिकनेस मध्ये असतो. ह्याला जास्त पातळ बनवू नका, नाहीतर याची पूर्ण चव निघून जाईल. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि हलकीशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर मंडळी हलकीशी उकळी आल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये काजू टाकायचे आहे फ्राय केलेले. आणि आता असा सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे जे हॉटेल ढाबेवाले वापरतात ना, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेला तो सिक्रेट मसाला वापरायचा आहे. तो म्हणजे आहे एक लहान पॅकेट किचन किंग मसाला. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल किंवा तुम्हाला भेटला नसेल तर तुम्ही एक ते दीड चमचा गरम मसाला वापरू शकता आणि चांगल्या प्रकारे ह्यांना चमचा चालवून एकजीव करायचा आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला एक काम करायचं, म्हणजे सर्वांना एक काम करायचं आहे, या ग्रेव्हीची टेस्ट करून बघा, तुम्हाला कोणते मसाले कमी जास्त असेल, मीठ कमी जास्त असेल तर ते सर्व मसाले आत्ताच तुम्ही टाकायचे आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आणि पुन्हा याला आपल्याला असं सोडून द्यायचं आहे, एक हलकीशी उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मस्तपैकी ह्याच्यावर हलकसं तेल सुटलेलं आहे आणि हलकीशी उकळी आलेली आहे. एक ते दीड मिनिटापर्यंत ह्याला असंच शिजू द्यायचं आहे. काजू करी जितकी चांगल्या प्रकारे शिजणार तितकीच चव हॉटेल आणि ढाब्यासारखी येणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम वापरायचं आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची साय वापरू शकता, ताज्या दुधावरची साय वापरू शकता. मी इथे दोन चमचे फ्रेश क्रीम वापरत आहे. तुम्हाला क्रीम वापरायचा नसेल तर काही हरकत नाही, पण क्रीम वापरल्यावर हॉटेलसारखा क्रीमी टेक्स्चर येतो, म्हणून इथं फ्रेश क्रीम वापरणं गरजेचं आहे. आता चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. फ्रेश क्रीम वापरल्यावर जास्त वेळ आपल्याला चमचा चालवून घ्यायचा नाही आणि गॅस खालती चालू ठेवायचा नाही, नाहीतर काय होणार, फ्रेश क्रीमचं फॅट रिलीज होणार. म्हणून आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि काही वेळ आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे, जेणेकरून फ्रेश क्रीम या मसाल्यामध्ये मस्तपैकी एकजीव होणार. पाहू शकता मंडळी एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, हुबेहूब हॉटेल ढाब्यासारखं. आणि फ्लेवर तर इतका भन्नाट येतोय, पूर्ण घरामध्ये ह्याचा सुगंध दरवळत आहे. चला तर मंडळी फटाफट आता सर्विंग प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊ.
तंदुरी नान, बटर नान, बटर रोटी, तंदुरी रोटी अगदी तुम्ही घरच्या चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता, तरी सुद्धा चवीला एकदम बेस्ट लागणार. भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, इतकी चवीला भन्नाट लागते काय मी तुम्हाला सांगू, तुम्ही प्रत्यक्षात बनवून पहा. आणि असं वरतून थोडंसं आपल्याला काजू गार्निशिंग करून घ्यायचं आहे. मंडळी, आता हॉटेलमध्ये जाऊन जास्तीचे पैसे खर्च करण्याची काहीच गरज नाही. घरच्या घरी हॉटेल ढाब्यासारखी अशी काजू करी बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की आजची रेसिपी कशी वाटली. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.